भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभाई पटेल एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आज विविध ठिकाणी याच अनुषंगाने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आणि पाटण तालुक्यातील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्री संत तुकाराम विद्या मंदिर मल्हारपेठ आणि पोलीस स्टेशन मल्हारपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीसाठी रन फॉर युनिटी आयोजित केली होती. आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता हायस्कूल पासून ते मल्हारपेठ पोलीस स्टेशन पर्यंत दौड करून ही जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मल्हारपेठ पोलीस स्टेशनचे पी एस I Shri Machale साहेब तसेच संत तुकारामचे विविध कर्मचारी, प्राचार्य श्री संजय पवार सर, खिलारे सर तसेच पत्रकार श्री योगेश हिरवे आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज कराड तालुका विभाग प्रतिनिधी योगेश हिरवेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, मल्हारपेठ. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येते.